आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पीठातून जे विषबाधा झाले त्यावर आपलं मत.
आज दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार कैलास ढोले यांच्या कुट स्वतः आणि यांच्या कुटुंबियांना भगरपीठ खाल्ल्यामुळे मळमळ आणि उलटीचा त्रास झाल्याचे कळाले. त्यानुसार आपण चौकशी केली असता सदर हे कैलास ढोले हे दुकान व्यापारी आहेत. त्यांनी स्वतः विक्री करण्यासाठी भगर आणि साबुदाणा आणला होता व त्या त्याची भगरपीठ तयार केलं होतं. ते भगरपीठ त्यांनी रात्री खाल भगरपीठ त्याची भाकरी करून खाल्लेली आहे. तर त्याच्या कुटुंबियातील आठ ते नऊ जणांना मळमळ आणि उलटीचा त्रास झालेला आहे. काहींना एक उलटी, काहींना दोन उलटी अशा प्रकारचा त्रास झालेला आहे. सकाळी त्यांनी द अजिंक्यतारा मल्टी केअरमध्ये उपचार घेतलेले असून ते आता व्यवस्थित आहेत. त्यांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. तर भगरपिठामुळं असे घटना काही ठिकाणी घडलेल्या आहेत किंवा घडूही शकतात. तर बा नागरिकांना आव्हान आहे की भगरपीठ हे किंवा भगर किंवा साबुदाणा हे उपवासाचे पदार्थ नवरात्र महोत्सव या काळात आपण खरेदी करतो. तर हे अन्नपदार्थ खरेदी करताना नेहमी हे पॅकिंग स्वरूपातील, त्याच्यावर expiry date, production date, batch number अशा गोष्टी नमूद आहेत का हे बघायचं आहे. सर्व अन्नपदार्थ सील पॅक बंद असलेले खरेदी करायचे आहेत. आणि भगरपीठ तयार करताना हे स्वतः तयार करायचं आहे. भगर आणि साबुदाणा जे काही तुम्ही मिक्स करणार आहेत ते स्वतः तयार करून स्वतः भगरपीठ तयार करायचं आहे. लूजमध्ये भगरपीठची विक्री क म्हणजे खरेदी करण्यात येऊ नये. आणि भगर आणि साबुदाणा खरेदी करताना चांगल्या प्रतीचा आणि चांगल्या ब्रँडेड उत्पादनाचाच खरेदी करावा. तसेच भगर किंवा उपवासाचे पदार्थ यांच्यासोबत खात सोबत अन्नपदार्थ हे आंबट असे पदार्थ खाण्यात येऊ नयेत किंवा डाळीच्या शेंगदाण्याची आमटी याच्यामुळे ॲसिडिटीचा प्रकार वाढण्याचा प्रकार होतात, त्यामुळं उलटी, मळमळ हे प्रकार जाणवतात. तरी आणि भगर ही शिज पूर्णपणे शिज शिजवलेली असावी किंवा पूर्णपणे भाकरी ही भाजलेली असावी. कच्ची भाकरी किंवा परि अपरिपक्व भगर खाण्यात येऊ नये. आणि केलेले अन्नपदार्थ हे ताजे असावेत. केल्यावर तात्काळ ते सेवन करावेत. सकाळी केलेली किंवा खूप अंतर उलटून गेलेली शिळी अन्नपदार्थ खाण्यात येऊ नयेत. सर्व नागरिकांना हेच आवाहन आहे की नवरात्री महोत्सवात सर्व अन्नपदार्थ स्वच्छ, ताजे आणि पूर्णपणे शिजवलेले अन्नपदार्थ खाण्यात यावेत, असे मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे.
आता तुम्ही माहिती घेतली, त्यांच्या निदर्शनात काय काय आलं?
आपल्या आपल्या
तुम्हाला काय वाटते त्या बगर म्हणजे कशी होती काय
नाही, दुकानात
सदर
त्याच्याबद्दल?
तुम्ही आता चेकिंग केली नाही,
आम्ही
हां,
त्यात तिथं काय आढळलं?
दुकानाची तपासणी केली आहे, तर भगर आणि साबुदाणा यांचे त्यांनी मिक्सर करून भगरपीठ तयार केलेलं आहे. बाहेर दळून त्यांनी घेतलं आहे. तर भगर आणि साबुदाणा यांचं त्यांनी ब्रँडेडच खरेदी केलेली आहे, पर सांगली येथून खरेदी केल्याचे सांगितले आहे. आणि त्याचं पीठ किंवा ते मिक्सचर करताना त्यांचं म्हणणं आहे की कमी जास्त ते प्रमाणाचं चुकलं असेल तर असं होऊ शकतं, किंवा त्यांच्या त्यांनी स्वतः बनवून खाल्ले तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या खाण्यात मिरचीचा ठेचा वगैरे जास्त आला होता आणि शेंगदाण्याची आमटीही होती, तर त्यांच्यामुळं ते ॲसिडिटी वाढून सर्व कुटुंबियांना त्याचा त्रास झाल्याचं सांगितलं.
प्रमाण
मग ॲक्च्युली ह्याच्यात विषबाधा वगैरे काय म्हणता येणार नाही.
विषबाधा असं म्हणता येत नाही, कारण ही पूर्णपणे शरीराच्या अवस्थेवर अवलंबून आहे. शहरातील दिवसभराची सध्या नवरात्र महोत्सव जे उपवास करतात, पूर्ण पोट रिकामं असल्यामुळे ॲसिडिटी वाढत जाते, त्यामुळं भगर पचनाला अपरि अपरिपक्व असेल किंवा ही भगर पचायला किंवा सोबत शेंगदाण्याची आमटी हे असे खाल्ले असेल तर ॲसिडिटी ही उफाळून येते आणि त्यामुळे मळमळ आणि उलटी त्रास जाणवतो.
याआधी आपल्या ऑफिसकडून दुकानाची तपासणी वगैरे काही केलेली आहे का किंवा झालेली आहे
किती
आपल्या नेहमी
का?
वेळा केली तुम्ही नवरात्रीत केली?
नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं या आपल्याकडून
आपल्या तपासण्या हे कंटिन्यू चालूच असतात. मधून अधून प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटी देऊन त्या पदार्थाचे सॅम्पल घेत असतो.
सांगोल्यात झालेत का?
सांगोले ते केलेले आहेत, काय मागच्या पंधरा दिवसाखाली केले असतील.
कधी झालेले आहेत?
मग
असतील का केलेत?
किती दुकानामध्ये, किती दुकानामध्ये आणि
मी आता माझ्याकडं हे नाही
आता तर तुम्ही म्हणला पंधरा
कुठे, कुठल्या दुकानात?
केल्या आहेत,
दिवसापूर्वी केलेत, पण
केलेत. हां हां, चला असं.
आत्ता माझ्याकडे डाटा नाही आहे, मी तुम्हाला सांगेन.
नाही, त्याचं डिटेल द्या ना थोडं तर. तुम्ही कुठे चेकिंग केलं, आता ह्या दुकानात केलं तसं
आत्ता माझ्याकडे नाही आहे. आत्ता आमच्या नेहमी वरचेवर तपासण्या चालू असतात आमच्याकडं.
आता तुम्ही तर म्हणला ना पंधरा दिवसापूर्वी आम्ही चेकिंग केले, तपासण्या झाल्यात आमच्या.
असं नाही, एक आम्ही काय प्रत्येक दुकान प्रत्येक दुकान चेक
म्हणजे आणि ते लायसन
किती
करत जातो.
काय
धारक किती दुकानदार
दुकानात झाल्या?
असेल तर
आहेत?
हा
उद्या द्या चेकिंग तुम्ही केलेलं.
लायसन धारक दुकानदार किती सांगोल्यात
शहरामधील
सांगू,
शहरात,
लायसनधारक दुकाने किती आहेत?
त्याची माहिती आमच्याकडे नसते, ते सहाय्यक आयुक्तांकडे असते की किती सा दुकानं आहेत, किती वे वेगवेगळ्या प्रकारचे आस्थापन आहेत, त्याची माहिती सहाय्यक आयुक्तांच्या पोर्टलला असते.
शहरात किंवा तालुक्यात? बर,
तपासणी किती दुकानात झाली?
ते सगळं अभिलेखा अभिलेखकालीन अभिलेखानुसार सांगता येईल तुम्हाला.
सर, चहामध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर वापरल्या जातात, ह्याबद्दल काय सांगू शकता आपण?
त्याबाबतची तुम्ही तक्रारी द्या, त्याबाबतच्या तक्रारी द्या, आपण त्यांची तपासणी करू.
म्हणजे कंपनी अधिकृत आहेत का त्या?
Thank you.
ठीक आहे.
Thank you.